माय माऊले नमस्कार मार्गशीर्ष महिना सुरू झाला की प्रत्येकाच्या घरोघरी श्री महालक्ष्मी व्रताची पूजा केली जाते कहाणी ऐकली जाते आरती केली जाते गोडढोड प्रसाद केला जातो नैवेद्य दाखवतो जातो म्हणूनच आज श्री महालक्ष्मी व्रताची कथा अभिवाचनातनं आपण ऐकूया दर गुरुवारी प्रत्येकजण कहाणी ऐकतोच श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीचे अनेक नाव आहेत अनेक रूप पार्वती शिंदुकंद्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका राजेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी स्त्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी कहाणी आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली त्याथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्र तो शूर होता दयाळ होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा प्राणी याचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरत चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात कन्या। राणीने कन्याचे नाव श्याम बाला ठेवले एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले वस्त्र वसरलेली आधारासाठी हातात काठी घेतली काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण गं बाई तू कोठून आली काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं हो तुला म्हातारीचे भय रूप असले घेतलेले श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती राणी दाशी म्हणाली राणेसाहेब महालात आहे त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील तू येतेच थोडा वेळ आढोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या दोघांचे नेहमी भांडण होत नवरात्रीला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिने तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद झाला लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली पण लक्ष्मी व्रताचा तिला आता विसर पडला त्याची आले म्हातारीचे बोलणे ऐकून दाशीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केलाने म्हणाले मला सांगा ते व्रत मी करीन ते नेहमाने उतरणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दाशीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली काठी टेकीत ते निघणार तेवढ्यात राणी तरा तरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहतात ती संतापली आणि उर्मटपणे म्हणली कोण गतू ठेरडे हे ते कशाला आलीस जा इथून तेने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिली ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी होती हो ते राणीला कळले नाही राणीला राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थाने आणि जाण्याचे ठरवले राणीचा माल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामवाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला ती कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पायावर पटते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्याम बालाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दाशीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दाशी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्याम बालाने भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटचा गुरुवारी बुद्ध्यापण केले लवकरच श्यामवालाचा विवाह मालाधर नावाचा राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखास चालू लागला पण इकडे भद्र व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले सगळे वैभव वो ऐश्वर लियाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रसवाहाला फार वाईट वाटले पण तो तरी ती काय करणार एक, एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रास्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावायाच्या राज्यात जा आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दाशी नदीवर येत होती तिने भद्रस्रहाला ओळखले दाशी धावत मालात गेली राजाला बातमी सांगितली श्याम बालाला ते समजले श्याम बाला, बाला मालाधराने रथ पाठवून भद्रस्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले त्याचा आदर केला काही दिवस जावायाचा मुलीचा पाहुण चार घेत भद्रसरा राजवाड्यात साळला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावायला त्याने तसे सांगितले जावायने संमती दिली भद्रसरावा परत जायला निघाला श्यामबालाने एक धंडा भरून धन पित्याला दिले हंडा घेऊन भद्रसरावा घरी आला मुलीने गणाने भरलेला हंडा दिला ते ऐकून सुरत चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले हात पाते तर काय हंड्यात धन नव्हते होते फक्त कोळशे महालक्ष्मीच्या अवकृपेने अंड्यातल्या धनाचे कोळशे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला बद्र सर्व चमत्कार पाहून चकित झाला दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सुरत चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेहता कुटीला येत होता एक दिवस सुरत चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेखीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष शेवटचा होता सुरत चंद्रिका लेखीच्या घरी पोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालेने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरत चंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना का त्यांचे पूर्वीचे वैभव हो परत मिळाले राज्य प्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहिरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तुरी दिला होता पण आपल्याला मात्र काही दिलं नाही हा राग राणीच्या मनात आला त्यामुळे श्यामबालेने व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमान केला पण श्यामबालेला आई आईचा राग आला नाही हो कारण आई ती आई ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले तो अंडा घेऊन ती आपल्या घरी सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामवालेला विचारले माहेरून काय आणले श्यामवाल्याने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्याला मिठाचे खडे मालाधराने चकित हो पत्नीला विचार हे काय हा मिठाचा काय उपयोग श्याम श्यामबालापणे थोडं थांबा म्हणजे कळेल त्या दिवशी श्याम मालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालाधर जेवायला तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्याम मालाने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव लागली हा मिठाचा उपयोग श्याम बाला पतीला म्हणाली मालाधाराने तिचे मने पटले थोडक्यात जे कुणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने मनोभावी करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर माणसाने उतू नये मातू नये नेत्य नेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल महालक्ष्मीची कथा कहाणी गुरुवारची सुपळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नम ओम शांती शांती शांती